नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये आपण बनवलेलं आहे मेहंदी पावडर. तर मेहंदी पावडरचे उपयोग भरपूर आहेत. तर आपण घरच्या घरी मेहंदी पावडर बनवलेली आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे आमच्या घरचं मेहंदीचं झाड आहे, नारळाच्या खाली आहे. तर मेहंदीचे पानं मी कापत आहे. तर आपण आता मेहंदी पावडर बनवणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आमच्या गावी भरपूर झाड आहे, तर त्याच्यामध्ये मेहंदीचं पण झाड आहे. तर आता मी मेहंदीचे पावडर बनवावी म्हणून मग मी झाडाचं पानांचं कटिंग करत आहे. ते नारळाच्या फांद्या आल्या होत्या मध्ये दोन, त्या पण मी कापून बाजूला केल्या. तर गावी गेल्यावरती असे कामं करावे लागतात, मेंटेन ठेवायचं असेल तर. तर आमच्या घराच्या बाजूलाच आहे मेहंदीचं झाड. मेहंदीच्या झाडाला काटे असतात, थोडंसं असं काटेरी असतं, त्याच्या फांद्या असं हात लागून देत नाही. तर ही मेहंदीचे पानं, फुलं आणि मेहंदीचं बी, फुलं आहेत, बी आलेलं आहे त्याला, काही ओलं आहे कच्चं, काही पूर्ण बी तयार झालेलं आहे. हे मेहंदीचं झाड आहे. आता मी इकडं कापड टाकून ठेवलेलं आहे, तर त्याच्यावरती मेहंदीची पानं ठेवलेली आहेत. असं सुकण्यास ठेवली आहे सावलीलाच. तर ती किती 15-20 दिवसासाठी ठेवलेलं, 15-20 दिवसानंतर ते असे सुकलेले आहेत. आता असं एक एक फांदी करून मी त्याचा पाला तोडून घेत आहे. आणि आता हा पण पाला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. हे बी पण मी बाजूला केले, पानं बाजूला केले. तर हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेत आहोत. त्याची पावडर बनवलेली आहे, मेहंदीच्या पाल्यापासून बनवलेली मेहंदी पावडर. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आपली ही मी चाळून घेतलेलं आहे, ते वरती काही नको राहिला म्हणून. तर ही मेहंदीची पावडर मी घरच्या घरी बनवलेली आहे.
आणि खूप सुंदर बनली आहे. केमिकल वगैरे काही नाही आहे त्याच्यामध्ये आणि एवढी छान पावडर बनली तर बाहेर विकत कुठं मिळणार नाही ती. आपल्याला आपल्या घरी एखादं झाड लावून घ्या, कुंडीमध्ये पण चालेल आणि घरच्या घरी मेहंदीची पावडर तयार करा. तर मेहंदीचे पावडरचे खूप उपयोग आहे, केसांसाठी, कंडिशनरसाठी, हाताला पण लावतात कलर येण्यासाठी, उष्णता जाण्यासाठी किंवा लग्न कार्यामध्ये पण शुभ कार्यामध्ये मेहंदीचा उपयोग करतात आणि हातापायांना पण लावतात उष्णता जाण्यासाठी. तर मी त्यात एक कोरफडीचा तुकडा टाकलेला आहे कलर येण्यासाठी. आता मी ही आपली घरच्या घरी पानांची मेहंदी आहे ती मी तुम्हाला कलर येतो का ते बघण्यासाठी आपण ट्राय करत आहोत. तर मी त्यात टाकलेला आहे कोरफडीचा तुकडा. तर कशासाठी? तर ते लय येण्यासाठी, म्हणजे मेहंदी अशी लयदार येण्यासाठी किंवा सुटण्यासाठी कोनमधून म्हणा किंवा कुणाला कोन वगैरे करायचा असेल तर कोनमधून ती मी कोरफडीचा तुकडा टाकलेला आहे, नंतर काढून घेतला. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी मेहंदीची पावडर कालवत आहे. तर कालवताना पण मेहंदीच्या पावडरला म्हणजे मेहंदीला कलर आलेला आहे. माझं बोट पण लाल झालेलं. तर आपण जे प्रयत्न केले ते सक्सेसफुल झालेले आहेत आणि मेहंदीच्या पानाला पण रंग दिलेला आहे. तर मेहंदीच्या पानावर रंग चढलेला आहे. ही माझी एवढी पावडर तयार झालेली आहे आणि मी हातावर लावूनसुद्धा दाखवलेले आहे. ओरिजिनल रंगलेली लाल कलरची, ऑरेंज कलरची मेहंदी, तर कलर भरपूर आलेला आहे. अशा पद्धतीने मी मेहंदीची पावडर तयार केलेली आहे. मेहंदीच्या पानापासून बनवलेली मेहंदी पावडर. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.